यानंतर अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे मनसेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये संघटनात्मक बदल करण्यात आलेत. मुंबई अध्यक्षपदी आता Sandeep Deshpande नियुक्ती करण्यात आली आहे, तर अमित ठाकरेंकडे सर्व गटाध्यक्षांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. केंद्रीय समितीची जबाबदारी ही नितीन सरदेसाईंकडे असेल. केंद्रीय समिती ही सर्व विभाग अध्यक्षांवरती लक्ष ठेवणार आहे. आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, आपण पाहतोय संघटनात्मक बदल झालेत, का महत्वाचे आहेत हे बदल?
नक्कीच मनसेचे संघटनात्मक बदल करतायत. पहिल्यांदाच संघटनात्मक बदल आहेत ते मनसे पक्षात होत आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर हे बदल आहेत. आगामी पालिका निवडणुका आहेत त्या अनुषंगाने हे बदल आहेत. यामध्ये पहिल्यांदा
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मनसे अध्यक्ष सोडून इतर शहर अध्यक्ष केले आहेत मुंबईमध्ये. यामध्ये आता मुंबई शहर अध्यक्ष म्हणून Sandeep Deshpande यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. हा एक नवा बदल या ठिकाणी पालिका निवडणुकीच्या दृष्टीने करण्यात आलेला आहे. मुंबई शहर अध्यक्षांच्या खाली Sandeep Deshpande यांच्या अध्यक्षतेखाली 3 उपाध्यक्ष असतील. याशिवाय उपाध्यक्षांच्या खाली इतर विभाग अध्यक्ष असतील. अशा पद्धतीचे एकंदरीत पक्षबांधणीत बदल करण्यात आलेले आहेत. याशिवाय मुंबईतील विभाग अध्यक्ष आहेत यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्रीय समिती नेमण्यात आले आहे. नेतृत्व हे नितीन सरदेसाई करणार आहेत. तर दुसरीकडे मनसे नेते अमित ठाकरे यांच्याकडे सर्व शाखाध्यक्षांची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. याशिवाय उपशाखाध्यक्ष केंद्रीय समिती यांची देखील मनसेकडून घोषणा करण्यात आलेली आहे.
नक्कीच गिरीश, आपण पाहतोय अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत आणि त्यानुसारच आता प्रत्येकाला अनेक जणांना नवीन जबाबदारी मिळालेली आहे.
गटाध्यक्ष केंद्रीय समिती.
ही जबाबदारी कशी पेलवली जाते आणि या सगळ्या बदलांचे परिणाम नेमकं आगामी पालिका निवडणुकांवरती कसे होणार आहेत पाहावं लागणार आहे. प्रत्येक अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.